सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वन अधिकारी विशाल गोदडे यांची क्रीडा क्षेत्रात उत्तुंग भरारी. भारतीय वन विभागाच्या शिरपेचात खोवला मानाचा तुरा. जागतिक दर्जाची अल्ट्रा मॅरेथॉन कॉम्रेड्स स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण. ठाणे वनवृत्तातील शहापूर वन विभागात वाशाळा वनपरिक्षेत्र अधिकारी या पदावर कार्यरत असलेले विशाल विठ्ठल गोदडे यांनी जगातील सर्वात कठीण मानली जाणारी अल्ट्रा मॅरेथॉन कॉम्रेड्स 90 किलोमीटर धावणे ही क्रीडा स्पर्धा परदेशातील साऊथ आफ्रिका या देशातील डर्बन ते पीटर मारिट्झबर्ग या शहरांमध्ये दरवर्षी आयोजित करण्यात येते. सदरची स्पर्धा यावर्षी 9 जून रोजी पार पडली. ठाणे जिल्ह्यातील शहापूर सारख्या आदिवासी बहुल तालुक्याचे भूमिपुत्र असलेले ठाणे वन वृत्तातील शहापूर वन विभागातील वशाळा वनपरिक्षेत्रात वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून कार्यरत असणारे विशाल गोदडे यांनी या स्पर्धेत सहभाग घेऊन सदरची मॅरेथॉन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करून भारतीय वन विभागाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. असा विक्रम नोंदवणारे भारतीय वन विभागातील ते पहिले अधिकारी ठरले आहेत. त्यांनी सदरची स्पर्धा 11 तास 35 मिनिटे एवढ्या वेळात यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. यापूर्वी देखील 5 नोव्हेंबर 2022 रोजी मलेशिया देशातील लंकावी या ठिकाणी झालेल्या जगातील सर्वात कठीण एक दिवसीय आयर्नमॅन या स्पर्धेमध्ये गोदडे यांनी सहभाग घेऊन 15 तास 43 मिनिटात पूर्ण करून पहिल्याच प्रयत्नात आयर्नमॅन या जागतिक बहुमानाचा किताब देखील त्यांनी मिळवला होता. 10 सप्टेंबर 2023 रोजी समुद्र सपाटीपासून सर्वात उंच ठिकाणी होणारी लडाख मॅरेथॉन देखील त्यांनी पूर्ण केलेली आहे. आफ्रिका देशात नुकतीच पार पडलेली अल्ट्रा मॅरेथॉन कॉम्रेड्स ही स्पर्धा येथील डर्बनपासून पीटर मारिट्झबर्ग या शहरादरम्यान आयोजित करण्यात आलेली होती. त्यास अपरन असे म्हणतात. या स्पर्धेमध्ये 1800 मीटर उंची आणि 1200 मीटर चढाव. स्थानिक वेळेनुसार ही मॅरेथॉन स्पर्धा सकाळी 5:30 वाजता सुरू झाली होती. त्यावेळचे तापमान 10 अंश सेल्सिअस असे होते, तर दुपारच्या वेळेस तापमान 12 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचले होते. या लहरी हवामानामुळे स्पर्धेत सहभागी असणाऱ्या खेळाडूंना अनेक अडचणींना सामना करून ही स्पर्धा पूर्ण करावी लागली. या स्पर्धेसाठी विशाल गोदडे यांनी 4 महिन्यांपासून तयारी सुरू केली होती. त्यासाठी त्यांनी लोणावळा, सातारा या ठिकाणी सराव केला होता. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी त्यांची पत्नी पूजा गोदडे यांनी त्यांना विशेष साथ लाभली.
तर त्यांचे कोच अमित कुमार यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले आहे. वन अधिकारी विशाल गोदडे यांनी जशी क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे, त्याचप्रमाणे आपल्या वन कार्यक्षेत्रात केलेली कामगिरी देखील वाखाणण्याजोगी आहे. त्यांच्या या क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.